मराठा समाजाच्या नाराजीमुळे छगन भुजबळ राजकीय पक्षांना नकोसे, प्रो ओबीसी भूमिकेचा अजितदादा गटाला फटका बसण्याची भीती. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देऊ नये अशी ठाम भूमिका घेणारे अजितदादा गटातील ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी सोमवारी शरद पवार यांची भेट घेतली होती. या भेटीची जोरदार चर्चा झाली होती. ajitpawar गटाच्या नेत्यांनी या भेटीबाबत कानावर हात ठेवत आपल्याला काहीच माहीत नसल्याचं सांगत नेहमीप्रमाणे छगन भुजबळ यांच्यापासून सुरक्षित अंतर राखले होते. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला कोट ओबीसी कोट्यातून आरक्षण देण्यासाठी आंदोलन सुरू केल्यानंतर छगन भुजबळ यांनी त्यांना अंगावर घेण्याची हिंमत दाखवली. ओबीसी प्रवर्गातून मराठा समाजाला आरक्षण देणं योग्य नाही, किंबहुना आरक्षण म्हणजे गरिबी निर्मूलनाचा कार्यक्रम नाही, असं सांगत छगन भुजबळ यांनी मनोज जरांगे यांच्या मागणीबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित केले होते. आणि या सगळ्या काळात छगन भुजबळ अजितदादा गटात एकाकी पडल्याचं चित्र होतं. ठामपणे ओबीसी समाजाचा पुरस्कार करत असल्यामुळे मराठा समाजाच्या दृष्टीने छगन भुजबळ हे खलनायक झालेले आहेत. त्यामुळेच आता छगन भुजबळ हे कोणत्याही राजकीय पक्षाला नकोसे झाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. आणि गेल्या काही काळापासून छगन भुजबळ हे ajitpawar गटात फारसे समाधानी नसल्याची चर्चा आहे. मध्यंतरी ते ठाकरे गटात प्रवेश करणार असल्याची चर्चा रंगली होती. तर काल शरद पवार यांची भेट घेतल्यामुळे छगन भुजबळ पुन्हा माघारी परतणार अशी कुजबूज पुन्हा एकदा सुरू झाली. मात्र सध्याच्या घडीला छगन भुजबळ यांनी पक्षात घे घेण्याचा धोका कोणीसुद्धा पत्करणार नाही. मराठा आरक्षण विरोधी नेता म्हणून तयार झालेली प्रतिमा छगन भुजबळ यांच्यासाठी मारक ठरते आणि त्यामुळे असला जळता निखारा हातात धरायला कोणताही राजकीय पक्ष सध्या तरी तयार नाही. Bureau report, S B N Marathi, Mumbai.